खूप छान वाटतंय, खूप फिलिंग वाटतंय, खूप एक्साइटिंग वाटतंय.
आणि सगळीकडे धुकच धुकं आहे.
आणि रेनकोट पण घातला आणि भिजण्याचा पण आनंद घेतोय.
एकदम जबरदस्त. गेल्या वेळेला एवढं सुरुवातीला नव्हतं, आतमध्ये होतं, पण आता अगदी सुरुवातीपासूनच.
पाऊस धमाल, थंडी धमाल.
अहो थांबा थांबा, डायरेक्ट जंगलात कसं गेलात? हा व्हिडिओ जो आपण पाहतोय तो aadrai जंगल ट्रेकचा भटकंतीचा व्हिडिओ आहे. इको फ्रेंडली क्लबच्या मार्फत जुलै महिन्यामध्ये, जुलै 2024मध्ये आम्ही aadrai जंगल ट्रेकची भटकंती केली होती. हा जो व्हिडिओ आपण जे सुरुवातीला पाहिला आहे ते जंगलातल्या भटकंतीचा व्हिडिओ आहे, पण याची सुरुवात कुठे ना कुठे झाली असेल. हां, एकदम बरोबर आहे, सुरुवात झाली solapurातून. solapurातून इको फ्रेंडली क्लबचे काही जुने सदस्य, काही नवे सदस्य aadrai जंगल ट्रेकसाठी एकत्र जमले आणि आमचा प्रवास सुरू झाला. प्रवासादरम्यान वेगळी मजा असते. प्रवासादरम्यान प्रत्येक सदस्य एकमेकाची ओळख करून घेतो आणि ओळखीची वेगळी मजा असते. कसं आले, का आले, येण्यासाठी काय धडपड त्यांनी केली, काय गमतीशीर किस्से आपण ऐकणार आहोत. आता आपण पाहणार आहोत प्रवासादरम्यानच्या मजा, ओळख करून देताना कोण कोण काय म्हणालं, काय एक्साइटमेंट त्यांची होती. जंगल ट्रेक तर आपण पाहणार आहोतच, पण एकमेकांची ओळख पण करून घेऊया आणि हा व्हिडिओ enjoy करूया.
आता माझ्यासमोर क्लायंट बसले, आता मी घरी आल्यावर बोलतो म्हटलं. आणि अजून काय झालं, सरांनी मेसेज टाकला की एकच सीट शिल्लक आहे सर. ऐका की मला हॉस्पिटलमध्ये घालमेल की ही सीट जर गेली तर आपल्याला काही जागा मिळणार नाही. आणि मग मी यांना फोन केला की मग तरी हे म्हणेच नाहीत, मग तू सरांना फोन कर. म्हटलं आतापर्यंत आपण कॅन्सल केलं, आता कसं सरांना फोन करायचा? मग म्हटलं नाही, तुम्हीच सांगा, तुम्हीच कळवा सरांना की मी येते म्हणून. आणि मी खरं ह्यासाठी आले की इको फ्रेंडली ग्रुप नंतर ह्यांची प्रायोरिटी मी नसून इको फ्रेंडली ग्रुप झाला. मला सोडून हे पहिल्यांदा म्हणजे अगदी भांडून बिंडून नाही नाही मी
तिकडे जाऊन नेमकं काय करणार आहेत हे बघायला आले तुम्ही.
आणि मग मला वाटलं जाऊ दे, आणि माझी कामवाली बाई पण नाही आहे 2 दिवस. आणि मग मी म्हटलं हे जातील तिथे enjoy करतील, मग यांचे फोटो बघत आपण दुःखी व्हा की भांडी घासा, भांडी घासा, आवरा सगळं, आणि परत आपलं तेच हॉस्पिटलला जा, संडे म्हणजे इमर्जन्सी करा, ऑन कॉल करा. म्हणून मग मी फायनली असं ठरवलं. आणि सरांचं ते एकच सीट राहिली ते बघून पटापट डिसिजन घेतले.
आणि माझा हा चौथा ट्रेक आहे. फर्स्ट होता नाणेघाट, नंतर ना मासोटा, आणि अजून कुठला रतनगड केला आणि आता हा चौथा आहे.
हॅलो, मी सृष्टी लक्ष्मीनारायण कणकी, मी आता 11thला आहे.
महिलांसाठी मी काम करते. ज्या कमी शिकलेत महिला त्यांच्यासाठी उद्योग वगैरे, ट्रेनिंग, लोन वगैरे सँक्शन करून देणं.
मी अनिता शेळके, मी कृषी विज्ञान केंद्र solapur इथं गेले 20 वर्ष झालं सर्व्हिसला आहे. ॲक्च्युली माझं सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे, तो अंडर सेंट्रल गव्हर्नमेंट. माझं MSc nutrition आहे आणि फील्ड वर्क जॉब आहे ॲक्च्युली माझा रुरलमध्ये सगळा.
मी बिझनेस करते. माझं ऑफिस आहे solapur आणि मुंबई. माझ्याकडे 40 एम्प्लॉय काम करतात आणि आम्ही जे काम करतो ते RTOशी रिलेटेड, म्हणजे रोड सेफ्टीवरती काम करतो.
न्यूज अँकर म्हणून काम केलं आहे BR न्यूजमध्ये आणि आयोजकाची पत्नी या नात्याने बऱ्याच ठिकाणी फिरायला मिळतं आणि enjoy करतो. तुमच्यासारखे मित्र मैत्रिणी भेटतात आणि अशी अशी मैत्री होते की रोज सुद्धा बोलणं होतं आमचं आणि खूप छान वाटतं तुम्हाला भेटून पुन्हा पुन्हा. आणि जेव्हा ट्रेक चालू होतं तेव्हा की तुम्ही आहात का, अरे वा तुम्ही पण आहात, असं बोलणं होतं, छान वाटतं.
हां, मी रुपा आहे. माझं CA झालेलं आहे. सध्या मी ICICI बँकेमध्ये क्रेडिट मॅनेजर म्हणून आहे, लोन सँक्शनिंग आणि डिस्बर्समेंटला. तर कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. <laughs> आणि पहिली गोष्ट, मला ना फक्त आत्ताचा क्षण मला खूप आवडतो enjoy करायला. फ्युचर उद्या किंवा आता परत पहाटे काय होणार आहे माहिती नाही. आज मला enjoy करायचं आणि हा क्षण महत्वाचा आहे.
क्या बात, जबरदस्त.
तर म्हणजे आणि माझं कसं असतं, दिवस उजाडला की आज काय नवीन करायचं, आज कसा enjoy करायचं, घरी कसं वातावरण हॅपी ठेवायचं, आज काय छान खायचं, हा महत्वाचा विषय असतो माझा. कारण माझ्या मम्मी जेव्हा मी भीमाशंकरला आले होते 4 वर्षापूर्वी, तर माझ्या मम्मीला पहिल्यांदा दाखवलं होतं की कसा ट्रेक असतो, पण तिला काहीच माहित नव्हतं. आणि लास्ट टाइम मी ऑगस्ट महिन्यामध्ये पहिल्यांदा माझ्या मम्मीला समुद्र दाखवलं होतं. तर माझं एम काय होतं, माझ्या मम्मीला आजपर्यंत ती ज्या काही गोष्टी केली नाही संसाराच्या पोटी, तर त्या सगळ्या गोष्टी मला तिला द्यायच्या होत्या. पण दुर्दैवानं तिचं सप्टेंबरला ब्रेन सर्जरी झाली, त्यामुळे 2 ब्रेन सर्जरी झाल्या. त्यातून पण स्वामी समर्थांची कृपा होती, आज रिकव्हरी स्टेजला आहे म्हणून मी बाहेर पडले. तर ती बरी झाल्यावर तिला प्लेनमध्ये बसवायचं, समुद्र तर पाहिलंय, पुन्हा अशा रिव्हर राफ्टिंग, अशा सगळ्या गोष्टी हौस करायची आईची आणि वडिलांची. ती खूप माझं एम होतं आयुष्याचं. कारण आई लोक कसं असतं, संसारापोटी आपल्यासाठी एवढा त्याग केलेला असतो ना, तर साधा समुद्र पाहिला होता माझ्या मम्मीने. आज 55 वर्षाची आहे. तर लास्ट टाइम जेव्हा बघितली तिला वाटलं की काय निसर्ग आहे आणि काय जग आहे, कारण उमराच ओलांडत नाहीत आई लोक. त्यामुळे माझं खूप एम आहे आणि आहेच आहे आणि असणारच आहे. आणि माझं विश्वास त्यामुळे आहे की आजचा क्षण कसा enjoy करायचं ते मी त्याच्यावर विश्वास ठेवते फक्त. आणि मला माझ्या हॉबीज म्हणजे स्विमिंग आहे आणि प्रवास आहे, ट्रेकिंग आहेत. आतापर्यंत अंदरबान, राजमाची काजवा महोत्सव आणि कळसुबाई, देवकुंड बरेच सारे झालेत. आणि पहिली गोष्ट, माझ्याकडे डायरी आहे, त्याच्यामध्ये एवढे सारे बकेट लिस्ट आहेत ना, ते माझी लाईफ जरी संपली तरी ते संपणार नाहीये. आता हा जर झाला, aadrai होता गेला की तिकडे टिक मार्क झाले. आता हा पुढचा नेक्स्ट पुन्हा जॉब करून त्यामध्ये शनिवार रविवार गाठणं ते पण खूप महत्वाचं असतं माझ्यासाठी. आणि कदाचित मी इको फ्रेंडली सोबत आता 4 वर्षांनी दुसऱ्यांदा आला असेल, पण माझे तिथे पुण्यामध्ये होतात, माझ्या पुण्यामध्ये खूप सारे ग्रुप आहेत असेच. असं जायचं एकटी सोलो. आणि पहिली गोष्ट मी कुठल्याच मैत्रिणींना विचारत नाही येता का, मला सगळ्या संसारिक आहे. ऍक्च्युली मी अजून सिंगल आहे म्हणून मी कोणाला विचारत नाही. मी स्वतः निघते, माझे स्टेटस बघतात आणि ते परत पुढच्या संडे सॅटर्डेला मला फोन करतात की कुठला आहे का प्लॅन. त्यामुळे मी कोणाला विचारत नाही, सोलो फिरते मी. आणि माझं स्वतःचं एम आहे तर मी कशाला कोणासाठी कोणावर डिपेंड राहू.
क्या बात है,
त्याच्यामुळं माझी बकेट लिस्ट मलाच कंप्लीट करायची आहे. मी इव्हन तो माझ्या सख्या बहिणी भावावर पण डिपेंड राहत नाही. तुम्हाला यायचं असेल तर चला, मी पैसे भरायला तयार आहे, नाहीतर मी एकटी निघाले. त्याच्यामुळे मला खूप खूप आयुष्य enjoy करायचं आहे, खूप सारे बकेट लिस्ट आहे ती पूर्ण करायची आहे, हेच माझं एम आहे.
क्या बात है.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा.
Eco friendly group खरंच असं आहे की ते पटकन आपलं मगाशी म्हटल्यासारखं मॅडमनी की हिप्नोटाईज करतात, ते <laughs> जावंसं वाटतं परत त्यांच्याबरोबर. ओळखीचे लोक भेटतात आणि नवीन <laughs>
दोन जादूगर आहेत त्यामध्ये. पाच.
नवीन लोक भेटतात, मैत्री होते, परत कॉन्टॅक्ट मध्ये राहतात, ते छान वाटतं. धन्यवाद सर.
मी प्रायमरी टीचर आहे. यापूर्वी मी भीमाशंकरचा ट्रेक केला होता. मनीषा मॅडममुळे मी आलेली आहे आणि खूप मजा आली होती गेल्या ट्रेकमध्ये. आणि मला फिरायला आणि नवीन नवीन पदार्थ करायचे आणि दुसऱ्यांना खाऊ घालायचे.
शनिवार रविवार.
चालेल चालेल.
मॅडम ऍड्रेस देऊन ठेवा.
हो हो चालेल.
शनिवारी रविवार.
कळसुबाई केला होता. त्याच्यानंतर ट्रेकबद्दल खूप पेपरमध्ये बातम्या वाचल्या, पण मार्ग सापडत नव्हता की ट्रेक कुणाबरोबर कसा करावा, कुठं जावा. आणि एका मैत्रिणीच्या मुळं कळसुबाई ट्रेक पहिला केला आणि मग आवड निर्माण झाली. 5-6 ट्रेक झाले इको फ्रेंड आणि प्रत्येक ट्रेक इको फ्रेंडली बरोबरच झालेला आहे. सगळे नियम पाळत enjoy कसं करायचं हे आम्ही ह्या ट्रेकमध्ये आपण शिकू शकतो आणि खूप तेवढी एन्जॉयमेंट करायला पण मिळते. खूप जण अगदी नावाने नाही ओळखत नसलो तरी हा तुम्ही होता ना या ट्रेकला, आपण बरोबर होतो, असं खूप जणांची ओळख होते नवीन नवीन. आणि आता भीमाशंकर ट्रेक आणि हा ट्रेक मी आणि माझ्या दोन मैत्रिणी आम्ही मिळून करतोय. याच्या आधीचे ट्रेक मी जवळजवळ एकटीच होते बऱ्याच ट्रेकला. मग ट्रेकमध्येच मैत्री झाली बऱ्याच जणांची, ते छान कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते सगळे. आणि छान वाटतं निसर्गात फिरायला, आम्हाला खूप आवडतं, बघायला आवडतं. आम्ही मे मध्ये चारधाम यात्रा करून आलो. असं इतकं इकडचं आपल्याकडचं ऊन बघितल्यानंतर तिकडे उत्तराखंडला एवढं छान वाटत होतं की तिकडंच राहावं काही दिवस आणि येऊच नाही लवकर इकडं, इतकं सुंदर वातावरण असतं. त्याच्यामुळे निसर्ग बघायला आवडतो खूप. आणि खास त्या निसर्ग बघण्याच्या आवडीमुळं खरं तर ट्रेक जॉईन केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि होप सो की प्रयत्न करत असतो की जेवढे इको फ्रेंडलीचे ट्रेक असतील आपल्याला जायला जमेल असा प्रयत्न करतो. कधी नाही हो शक्य होत, पण जेव्हा शक्य होतं तेव्हा उत्साह भरपूर असतो enjoy करण्यासाठीचा. आणि तुम्ही सगळे आता 2 दिवसात तो आनंद घ्याल. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, माझं नाव पूजा अजित कोकणे आहे. एज्युकेशन माझं BCom complete झालेलं आहे आणि क्वालिफिकेशन म्हणजे मी ICICI बँकमध्ये ॲज अ असिस्टंट मॅनेजर म्हणून 2 वर्ष काम केलं आहे बेंगळूरमध्ये. मी आता सध्या 3 किल्ले बघितलेले आहे, ते खूप enjoy केले मी. आता हे चौथं आहे. Thank you.
काय आवडतंय?
ट्रॅव्हलिंग आवडते मला आणि नेचर बघायला पण खूप आवडते.
ॲक्च्युली मला सोलो ट्रॅव्हलिंग करायला त्यापेक्षा जास्त आवडतं, म्हणून मी याच्या इको फ्रेंडली सोबत तर माझा हा पहिलाच ट्रेक आहे.
अचलकर. माझं MA झालं इकॉनॉमिक्समधून वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयामध्ये. इको फ्रेंडली क्लबसोबत हा माझा पहिलाच ट्रेक आहे. खरं तर ज्यावेळेस मी नाव नोंदणी करण्यासाठी परशुराम सरांना फोन केला होता, त्यावेळी ते म्हणाले होते की सर आता जागा फुल झाल्या आहेत. पण सरांना मी म्हटलं सर आम्हाला तुमच्यासोबत यायचंच आहे. शेवटी आम्ही आमची पर्सनल गाडी काढली होती, आम्हाला तुमच्यासोबत घ्या, तुमच्यासोबत आमची व्यवस्था करा, आमची पर्सनल गाडी घेऊन आम्ही तुमच्यासोबत येतो. पण ऐन वेळेस काही सीट कॅन्सल झाले वाटतं कुणाचे तरी, त्यांनी आमचे 3 सीट अवेलेबल आम्हाला करून दिले, त्यामुळं त्यांना खूप खूप thanks Parshuram सरांना. माझी आवड सांगायची झाल्यास मला गार्डनिंगची आवड आहे. घरामध्ये आमच्या खूप छान आम्ही असं गार्डन बनवलेलं आहे आणि गार्डन आम्ही अशा गोष्टींचं बनवलेलं आहे म्हणजे टाकाऊ वस्तूपासून आम्ही ते गार्डन बनवलेलं आहे. आपण जे पाण्याच्या पिण्याच्या बाटल्या असतील, कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या असतील, त्यानंतर खराब झालेले टायर्स असतील, काही फुटलेले मडकी असतील, त्यांना आम्ही छान शेप देतो, त्याला कलर करतो, त्याचा पॉट बनवतो आणि त्याच्यामध्ये आम्ही झाड लावतो. अशा पद्धतीने आम्ही आमचं घरामधलं गार्डन डेव्हलप केलेलं आहे. त्यानंतर आणखी एक माझी महत्त्वाची आवड, खरं तर आवड म्हणता येणार नाही त्याला, ती माझी गरज आहे आणि ते म्हणजे वाचन. रोज रात्री मी पुस्तक वाचल्याशिवाय झोपत नाही. माझ्याकडं स्वतः माझी पर्सनल लायब्ररी आहे घरामध्ये, जवळजवळ 1500 पुस्तकं असतील माझ्या घरामध्ये.
आणि माझी वाचनाची आवड जी आहे ती खूप महाग आहे. महाग याच्यासाठी की मी आत्तापर्यंत कुठलंही वाचनालय लावलं नाहीये, कुठल्या मित्राकडून उसणं पुस्तक घेऊन वाचलेलं नाहीये. तर मी जेवढी पुस्तकं वाचली आहेत ती सगळी विकत घेऊनच वाचलेली आहेत. आणि मला असं वाटतं की मला आवडलेलं पुस्तक हे माझ्या कायम संग्रही असावं, त्यामुळे मी ते पुस्तक विकत घेऊनच वाचतो. Thank you. आता 2 दिवस आपण सोबत आहोत. आपले विचार, आपले जे काही आवडीनिवडी आहेत आपण शेअर करणारच आहोत, मजा करणार आहोत. सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव पूजा सैंदाने आहे, मीन्स पूजा आचलकर. मी टाटा मोटर्समध्ये काम करते ॲज अ ॲडवायझर म्हणून आणि माझी इको फ्रेंडली सोबत ही सेकंड ट्रिप आहे. पहिली ट्रिप खूप जुनी 2018 I गेसला होती ती, सांदनदरीमध्ये, सांदनदरी आणि रतनगडला आम्ही गेलो होतो. त्यानंतर त्या दोघांना मी जबरदस्ती आणलंय, ते माझे मिस्टर होते आणि तो माझा लहान भाऊ आहे. त्यांना माझे मिस्टर कधी गेले नाहीये ट्रॅकला ह्याच्या आधी आणि त्याला आवडतं फिरायला, पण तो कधी गेलेला नाहीये. मी ह्यांच्यासोबत गेलेली आहे, त्यामुळे मला माहीत होतं की हे कसं आहे. आणि माझे जे ट्रॅकला मी जाऊन आली आहे त्याचे एवढे अनुभव मी त्याला सांगितले की त्याला अक्षरशः तोंडपाठ झालेले आहे. मी कधीही काही सांगताना मी त्याला सांगते असं होतं तिथं, तसं होतं. त्याला अक्षरशः पूर्ण पाठ झालेला आहे की सांदनदरी कशी होती हे त्याला पूर्ण पाठ झालेलं आहे. आणि त्या दोघांना मीच जबरदस्ती घेऊन आलेली आहे. बस, बाकी 2 दिवस करूयात enjoy.
आवडी निवडी सांगा.
माझी आवडी निवडी गार्डनिंग करणं आहे आणि फिरायला जाणं आहे, डान्स करते बस.
वा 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 वा.
आणि कामाची खूप आवड आहे. म्हणजे माझं जे ऑफिस आहे त्याचं टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकलचं ऑफिस आहे, तिथे मी काम करते.
आत्ता 12वीत आहे संगमेश्वरमध्ये. आणि ह्याच्या आधी मी इको फ्रेंडलीसोबत शिवनेरी आणि हरिश्चंद्र केला होता आणि आता हा aadrai करते. प्रत्येक वेळेस इको फ्रेंडलीसोबत ट्रेक करणं म्हणजे पर्वणीच असते. आणि म्हणजे मला या ग्रुपसोबतचं एक खूप आवडतं की आपल्या या ग्रुपमध्ये सगळ्या एजचे मेंबर्स असतात. मग त्याच्यामुळे आपल्याला मोठ्या लोकांशी कसं बोलावं आणि लहान मुलांशी पण कसं बोलावं, कसं वागावं, या सगळ्याचाच अनुभव मिळतो. आणि नवीन नवीन ओळखी होतात, नवीन मित्रमैत्रिणी होतात, लहान मोठे सगळेच. आणि म्हणजे मला एक सरांचं पण एक खूप आवडतं की जेव्हा आपण ट्रेक करून येतो solapurला, तेव्हा गाडीत प्रत्येकाला ते अनुभव विचारतात की तुम्ही काय शिकलात आणि असं म्हणून. तर ट्रेकमध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस मग फिरताना सुद्धा असं होतं की नाही तर सर विचारणार आहेत आपल्याला, त्याच्यामुळे तसा विचार पण केला जातो की आपल्याला नेमकं काय बघायचं आहे आणि काय आपल्याला नोंदवून घ्यायचं आहे. मग तसं पण नंतर मग ते डायरीत लिहिलं जातं की आपण हे शिकलो आणि त्याच्यामुळे ते एक तसं दृष्टिकोन सुद्धा होतो बघण्याचा निसर्गाकडे. आणि आवड म्हणायचं झालं तर मी मनीषाताई जोशींकडे कथक नृत्य शिकते. लिहायला आवडतं आणि ट्रेकिंग करायला तर आवडतंच. Thank you.
करते. मी सध्याला जॉब करते. 1.5 वर्ष झालं मला एक्सपिरियन्स आहे. त्याच्यासोबत मला माझ्या आवडी म्हणलं तर डिझायनिंग तर माझी मेन आवड आहे. त्याच्यासोबत पुस्तक वाचणे.
नमस्कार, माझं नाव सानिका गनाते. मी ॲक्च्युली पुण्यात जॉब करते. माझं इंजिनिअरिंग झालं आहे आणि ह्या क्लबसोबत माझी फर्स्ट ट्रेक आहे. लास्ट टाईम ॲक्च्युली मम्मी गेली होती तोरणा किल्ल्याच्या ह्याला, त्यामुळे आईने मला आवर्जून सांगितलं की जा या ट्रेकला, ह्यांची व्यवस्था बघ आणि घाबरण्याचं काही कारण नाही आहे. सर सगळी काळजी घेतात, प्रोटेक्शन आहे. त्यामुळं फर्स्ट ट्रेक असल्यामुळं मी एकटी नाही आले, मी माझ्या भावालाही घेऊन आली आहे. सो enjoy करूयात.
माझं हे चौथं ट्रेक आहे. मी ह्याच्या आधी कळसुबाई, सांदणदरी, तोरणा, रोहिडा, परत वासोटा the jungle trek असे सगळे इको फ्रेंडली बरोबर सगळे ट्रेक केलेले आहेत. आणि ह्यांच्याबरोबर जी मस्ती असती ती एक खूप, आता एवढं काही नाही आहे, पण आपण जेव्हा जातो ना solapurला तेव्हा जी मस्ती चालू होती ते खूप मस्त मेमरीज असतात. एक फॅमिली बनते आणि नेहमीप्रमाणे अजून माझी फॅमिली अशी मोठी मोठी होतच चालली आहे आणि खूप जण तर मी आधी ओळखते किंवा ह्यांच्याबरोबर ट्रेक केली आहे, सो मज्जा येईल.
मी थर्ड इयरची स्टुडंट आहे. आत्ता जस्ट थर्ड इयरला गेली, झालं नाही थर्ड इयर, आत्ता जस्ट थर्ड इयरला गेली आणि मी कोल्हापूरला KIT's college of इंजिनिअरिंगमध्ये बायोटेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग शिकत आहे. आणि माझी हॉबीज डान्सिंग, अभिनय करणे आणि कविता किंवा चारोळ्या करणे या माझ्या हॉबीज आहेत.
अकरावी नाही, त्यांना वाटलं दोनदा अकरावी झाला का?
माझ्या हॉबीज आहे फुटबॉल खेळणं, ट्रॅव्हलिंग करणं आणि म्युझिक लिसनिंग.
कधी गेलता आड्राईला?
10 दिवस झाले, 21 तारखेला.
हे उद्या ह्यालाच लीडर करून टाका.
ह्यालाच लीडर करून
मीडिया कंपनीमध्ये मी काम केलेलं आहे, जॉब केलेला आहे. गेल्या 4 वर्षापासून आम्ही स्वतःचं स्मार्ट सोलापूरकर नावाने डिजिटल पोर्टल चालवतोय, जे आता फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि वेबसाईटवर आहे. आपल्या स्मार्ट सोलापूरकर डिजिटल पोर्टलला आता या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि इंस्टाग्रामवर जवळपास 55,000 फॉलोअर्स आहेत आणि फेसबुकवर जवळपास 1,80,000च्या पुढे फॉलोअर्स आहेत. तर पॉझिटिव्ह जर्नलिझम करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते आम्ही करत राहणार आहोत. नमस्कार सर्वांना, आत्ता आम्ही निघालेलो आहोत जुन्नरकडे आणि जुन्नरमध्ये आमच्या प्रवासामध्ये आहे आडराईचं जंगल, लेण्याद्री, नाणेघाट या 2 दिवसामध्ये मस्त भटकंती होणार आहे. आत्ता पूजा आहे, अजित आहे, आई आहे, सरस्वती आहे आणि खास म्हणजे आज आहे सरस्वतीचा वाढदिवस. तर वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जंगलामध्ये मस्त भटकंती करून हा वाढदिवस साजरा करणार आहोत आणि लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेणार आहोत. 2 दिवसात आता आमच्यासोबत आहेत इको फ्रेंडलीचे 45 सदस्य आणि ही चडचणकर ट्रॅव्हलची मोठी बस. नेहमीप्रमाणे मस्त धमाल बसमध्ये सुरू आहे आणि बाकी मग काय काय 2 दिवसामध्ये आम्ही करणार आहोत तुम्हाला दाखवतो. चला. पूजा आत्ता सरस्वतीला वाढदिवसानिमित्त काहीतरी छोटीशी भेट देत आहे. छोटीशी आत्ता आहे, उद्या काहीतरी पुन्हा सरप्राईजचं आहेच आहे. पूजा आणि सरप्राईज हे गणित ठरलेलंच आहे. मावशी आता 2 दिवसामध्ये मस्त enjoy करणार आहे. रिटायरमेंट नंतरचा पहिला ट्रेक होणार आहे का दुसरा?
फिरणार आहे, पाचवा आहे.
रिटायरमेंट नंतर हा रिटायर झालेले आहे मावशी, तुम्ही समजून घ्या काय असेल ते. सरस्वतीच्या वाढदिवसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आत्याकडून सासूकडून आशीर्वाद.
खूप समृद्धीने असंच आमच्या सोबत सून म्हणून नाही, लेक म्हणून राहा,
आशीर्वाद, आनंदात हसून राहा.
हा
एवढी इच्छा आहे माझी.
सुस्वागतम. आम्ही आलोय आत्ता जुन्नरमध्ये आणि या ठिकाणी साई समता लॉजिंगला आणि मंगल कार्यालयाच्या इथं आपल्या रूम आहेत. तर आता सगळेजण बॅगा घेऊन येत आहेत. आता जायचं आहे फ्रेश होण्यासाठी. Doctor madam, good morning.
Good morning.